शेगाव येथे कच्चिया मस्जिदीत मस्जिद परिचय व सद्भावना कार्यक्रम उत्साहात संपन्न. सर्व धर्म समभावाचा देण्यात आला संदेश. कच्चिया मस्जिदीत आणि समस्त मुस्लिम बांधव शेगाव यांच्या वतीने आज सायंकाळी मस्जिद परिचय, ईद मिलन व सद्भावना कार्यक्रम मोठ्या उत्साहात पार पडला. अंजुमन ज्युनियर कॉलेजजवळील कच्चिया मस्जिद येथे आयोजित या कार्यक्रमात सर्व धर्म समभावाचा संदेश देण्यात आला. या विशेष कार्यक्रमाचा मुख्य उद्देश सर्व धर्मीय बंधूंना मशिदीची ओळख करून देणे आणि समाजात सद्भावना वाढवणे हा होता. उपस्थितांना अजान म्हणजे काय, अजानाचा अर्थ काय अशा अनेक विषयावर सविस्तर माहिती देण्यात आली. यामुळे उपस्थित नागरिक, विशेषतः सर्व धर्मातील समाज बांधवांना इस्लाम आणि मशिदीबद्दलच्या अनेक गैरसमजांना दूर करण्यात आले. या कार्यक्रमाला शेगाव शहरातील विविध समाजातील जबाबदार आणि प्रतिष्ठित नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. पोलीस निरीक्षक श्री नितीन पाटील साहेब, पोलीस स्टेशन शेगाव हे या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. यांच्या उपस्थितीने कार्यक्रमाला विशेष महत्त्व प्राप्त झाले. शनिवार चोवीस मे दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी साडेसहा ते आठ या वेळेस हा कार्यक्रम पार पडला. कच्चिया मस्जिद, अंजुमन ज्युनियर कॉलेज जवळ शेगाव येथे कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. कार्यक्रमाच्या शेवटी उपस्थित सर्व पाहुण्यांना आणि नागरिकांना शिरखुर्मा देण्यात आला. या शिरखुर्मा वाटपाने ईद मिलनचा आनंद द्विगुणित झाला आणि कार्यक्रमाची गोड सांगता झाली. या कार्यक्रमामुळे शेगाव शहरातील विविध समाज घटकांमध्ये सलोखा आणि सामंजस्य वाढण्यास मदत झाली, असे मत अनेक उपस्थितांनी व्यक्त केले आहे. डिजिटल मीडिया न्यूजसाठी संपादक इस्माईल शेख, उपसंपादक रंजना राठोड, शेगाव, जिल्हा बुलढाणा.
अल्हम्दुलिल्लाह, शेगांव के अंदर कच्ची मस्जिद के अंदर मस्जिद परिचय वो सद्भावना प्रोग्राम रखा गया था, जिसके अंदर बड़ी तादाद में हमारे हिंदू भाई भी शरीक हुए और उसी के साथ ईद मिलन का प्रोग्राम भी था, जिसमें शीरकुरमा भी सबने साथ में मिलकर खाए। और इसके अंदर इस प्रोग्राम का एक ही मकसद है कि हमारे देश के अंदर एकता और अखंडता कायम रहे और सब हिंदू मुस्लिम मिलकर एक साथ रहे और वतन की तरक्की करे, मुल्क की तरक्की हो। बस हमारा यही उद्देश्य है और हम चाहते हैं कि हर मस्जिद के अंदर और हर जगह हिंदू मुस्लिम मिलकर एक साथ रहे और इसी तरह ऐसे प्रोग्राम होते रहे। धन्यवाद.
आज प्रोग्राम में क्या बताया गया?
आज प्रोग्राम के अंदर ये बताया गया कि अजान का अर्थ क्या होता है और मस्जिद के अंदर क्या होता है, मस्जिद किसको कहते हैं, मस्जिद के अंदर क्या चीज़ें होती है, ये सब चीज़ें बताई गई। और इसी के साथ साथ हमारे हिंदू भाइयों ने भी अपने जो है तो बताए कि मस्जिद क्या है और मस्जिद के अंदर आना क्यों ज़रूरी है।